मंडळी नमस्कार. आज अजून एका भन्नाट रेसिपी बरोबर तुमच्याशी व्हिडिओ शेअर करण्यासाठी मी आलेली आहे. तर आज आपण खेकड्याची मसाला भाजी बघूया. गावाकडे जसं बनवतात ना त्या टाईपमध्ये एकदम झणझणीत तर्रीदार रस्स्याची खेकड्याची भाजीची रेसिपी आपण बघूया, मस्तपैकी काळं वाटण टाकून. तर चला मग दाखवते. मग खेकडे मस्तपैकी साफ करून घेतलेले होते. मला साफ करता येत नाही तर नवरोबाने साफ करून दिलेत बघा, मोठे मोठे मस्त असे गावठीच खेकडे आहेत हे, आपले खाडीचे नाही आहेत, नदीतलेच खेकडे आहेत. तर बघा किती मोठे मोठे एकदम आणि एकदम ताजे असे होते. तर छान असे व्यवस्थित असे साफ करून घेतले आहेत. हे मेंदू आहे बघा, मस्तपैकी काढून घेतलेला आहे छान. नांगे पण एकदम मोठे मोठे आहेत. आणि हे मी थोडेसे पाय आहेत ना, हे मोठे मोठे मी थोडे निवडून ठेवलेले आहेत. हे भाजीत अख्खे टाकणार आहे. आणि हे बारीक बारीक आहे ना, हे आपल्याला वाटून घ्यायचंय मिक्सरला. आणि मग याचं जो जे म्हणजे पाणी निघणार आहे गाळून, ते आपण भाजीत घालणार आहोत. खोबरं घेतले अर्धी वाटी भाजून, आलं, हिरवी मिरची, लसूण आणि चार कांदे घेतलेले छोट्या साईजचे, तर भाजून घेतलेले आहेत. त्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचंय आणि हे जे पाय आहेत त्याचं पण आपल्याला वाटण करायचं आहे. तर चला मग वाटून करून घेते. हे बघा मसाला वाटून घेतलेला आहे आणि हे जे पाय आहेत ते पण असे या प्रकारे वाटलेले आहेत. तर याचं गाळणीमध्ये आपल्याला गाळून आणि मग पाणी टाकायचंय भाजीमध्ये. तर आता आपण भाजी बनवायला घेऊ. कढईमध्ये मी तीन पळी तेल टाकलेलं आहे. तेल आपलं गरम झालं की आपण कढीपत्ता टाकणार आहोत. आता तेल आपलं गरम होत आहे. अतिशय टेस्टी अशी लागते ही भाजी. बघा आता आपण कढीपत्ता टाकला आहे आणि लगेचच आपल्याला वाटण टाकायचंय. वाटण सगळं भाजलेलंच आहे, त्याच्यामुळे मग जास्त पण याला भाजायची गरज नाही. वाटण थोडंसं परतून आणि लगेच आपण मग याच्यामध्ये मसाले टाकणार आहोत. वाटणमध्ये हिरवी मिरची वगैरे टाकली, त्याच्यामुळे मी तिखट बघा चार चमचे घेतलंय. हा गावाकडचा गरम मसाला आहे एक चमचा, दोन चमचे कांदा लसूण मसाला घेतलाय, दोन चमचे हळद घेतलाय आणि दोन चमचे आगरी कोळी मसाला घेतलाय. तर आता हे मसाले आपल्याला व्यवस्थित असे परतवून घ्यायचे, म्हणजे मसाल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. आणि याच्यामध्येच मी एक चमचा मीठ टाकून घेते आणि नंतर मग चवी चवीनुसार मग जसं लागेल तसं मग मीठ आपण टाकूया. तर मसाले व्यवस्थित असे परतवून घेते मी. मसाल्यांना बघा किती छान असं तेल सुटलेलं आहे. तर बघा याप्रमाणे व्यवस्थित असं आपले फक्त आपलं वाटण तर भाजलेलंच असतं, फक्त आपले जे मसाले आपण टाकतो तिखट वगैरे ते व्यवस्थित भाजून घ्यायचे. आणि त्याच्यामध्येच हे हा जो मेंदू आहे, मेंदूचा भाग, तो आपण आता टाकून घेणार आहे आणि याला हळू असं हलवून घ्यायचं. तर मसाल्यामध्येच याला व्यवस्थित असं आपण परतवून घेऊया.
तर झाकण ठेवून मी एक वाफ काढून घेतली होती आणि बघा छान असं आपलं परतलेलं आहे. तर आता आपण हे जे पाय होते मी, मी मोठे मोठे जे काढून ठेवले होते साईडला ते टाकून घेते. आणि आपल्याला याच्यामध्येच आता हे हे नांगे आहेत बघा, हे जरा जास्त मोठ्या साईजचे आहेत, तर मी थोडंसं याला जरा म्हणजे असे फोडून टाकते, म्हणजे मग त्याच्यामध्ये कसं मसाला आणि मीठ पण जरा त्याच्यामध्ये असं मुरेल, म्हणजे छान लागतं ते खाताना. रस्सा आपला पूर्ण मध्येपर्यंत जातो. मग असे थोडेसे हलके हलके असे फोडून घेते, मग ते आपल्याला खाताना पण मग ते जास्त असे अ, ते कडक असतात, त्याच्यामुळे मग कसं खाताना पण आपल्याला त्रास होतो ना, त्याच्यामुळे पहिलेच असं व्यवस्थित असं थोडंसं फोडून टाकले ना भाजीमध्ये की मग खाताना पण प्रॉब्लेम होत नाही. तर हे बघा याप्रमाणे एकदम अगदी म्हणजे एकदम थोडं थोडं असं फोडून घेतलेलं आहे मी आणि सगळे नांगे मी असेच फोडून घेते आणि मग आपण भाजीमध्ये टाकणार आहोत. तर हे बघा झालेले आहेत, मी सगळे असेच ठेचून घेतलेले आहेत, हलके हलके, एकदम खूप असे नाही, हलके हलके ठेचलेले आहेत आणि ते पण आपण आता मसाल्यामध्ये घातलेले आहेत. मसाल्यांचा इतका छान असा सुगंध सुटलेला आहे ना, तर मी काय सांगू तुम्हाला. आणि आता आपण खेकडे पण पूर्ण टाकून मसाल्यामध्ये पूर्ण असं व्यवस्थित असं हलवून घेणार आहोत. आणि बाजरीच्या भाकरी बरोबर तर एकदम अशी छान लागते ना ही भाजी, मस्तपैकी बाजरीची भाकरी चुरून आणि त्याच्यावरती गरम गरम हा रस्सा, हा रस्सा पण प्यायला खूप छान लागतो. आणि आता आपण बघा हे मसाल्यामध्ये परतले गेलेले आहे आणि जे आपण छोटे बारीक मी पाय ठेवले होते ते मिक्सरला वाटले होते ना, तर त्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे आणि चाळणीने आता गाळून घेते मी ते. मी तुम्हाला दाखवते बघा, ते पायांचा जो राहिलेला जो भुगा असतो तो बघा चाळणीमध्ये असा राहतो आणि सगळं त्याच्यामधलं जे काही रस आहे ते सगळं आपण भाजीमध्ये टाकलेलं आहे छान असं. आणि आपल्याला लागलं अजून लागलं तर मग याच्यामध्ये मी गरम पाणी ऍड करून घेणार आहे, म्हणजे अजून रस्सा करायला लागेल त्याच्यासाठी मग आणखी गरम पाणी करून याच्यामध्ये मी टाकणार आहे. तर आता टाकलंय मी, तर थोडंसं झाकण देऊन एक वाफ काढली उकळी येईपर्यंत. तर बघा उकळी आली आहे, तर मी थोडीशी भाजीमध्ये कोथिंबीर टाकून घेते, म्हणजे कोथिंबीरीची पण एक रस्स्याला छान अशी म्हणजे चव येते. आणि अजून आपण जरा शिजू देणार आहोत, अजून आपले शिजलेले नाहीयेत, पण अर्धी भाजी शिजत आली ना की मग मी कोथिंबीर टाकते, त्याच्याने एकदम छान अशी टेस्ट लागते रश्श्याला. तर म्हणजे आपली ते ताट काढताना भाजीमध्येच गेलं एकदम, त्याच्यामुळे मी पूर्ण ताट तुम्हाला दाखवत नाही. आणि पुन्हा एकदा मी ताट ठेवून वाफ देऊन घेतली आहे चांगली. आणि बघा किती सुंदर अशी तरी आलेली आहे भाजीला एकदम, आणि इतकी झणझणीत अशी भाजी झालेली आहे आणि खायला पण आहे ना खूप छान अशी लागते, एकदम म्हणजे एकदमच टेस्टी लागते भाजी.
बघा किती सुंदर असे आपले खेकडे पण आता व्यवस्थित शिजलेले आहेत आणि रस्सा तर बघा काय भारी दिसतोय ना.
घेतलं गेलं का? अरे, घेतलं गेलं का?
बघा, एकदम गरम गरम वाफाळते खेकडे. <laughs> चला मग या मग जेवायला. आणि माझी तुम्हाला रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मस्तपैकी बाजरीची थोडीशी कडक कडक भाकरी केली आहे आणि हा आपला झणझणीत असा खेकड्यांचा रस्सा, खेकडे आणि थोडासा भात घेतलेला आहे, कांदा, लिंबू. आणि दुपारच्या टायमाला बनवलं होतं त्याच्यामुळे मग आता एकदम असं झणझणीत अशी झालेली आहे. रस्सा तर तुम्ही म्हणजे बापरे, सांगायचं कामच नाही, एवढा टेस्टी रस्सा झालेला होता ना, खूपच टेस्टी. आणि बाजरीची भाकरी चुरून जर खाल्लात ना एकच नंबर लागतं. तर बघा मग आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू